अतिशय आनंदाची बातमी आहे. पहा, अजून एक नवीन जाहिरात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी अजून नवीन पदाची जाहिरात आलेली आहे. तर त्या जाहिराती संदर्भात संपूर्ण तपशील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा काय सांगण्यात आलेले आहे. उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई यांच्या आस्थापनेवर खालील नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. तर पाहू शकता या ठिकाणी पदाचे नाव काय आहे. पहा, या ठिकाणी पद असणार आहे स्वयंपाकी. एकूण रिक्त पदे आहेत केवळ 2 आणि दिव्यांगासाठी आरक्षण पदे निरंक सांगितण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी जी काही निवड यादी आहे ती 2 व्यक्तींचीच निवड यादी लावणार आहे. तसेच या ठिकाणी पेमेंट तुम्ही पाहू शकता, नियमाप्रमाणे स्वयंपाकी या पदाचे वेतन मॅट्रिक्स आहे 16,600 ते 52,400 आणि नियमाप्रमाणे जे काही भत्ते असतील. तर पहा या ठिकाणी त्याची दिनांक किती आहे अर्जाची पाहू शकता. या ठिकाणी निरुपयोगी इच्छुक पात्र उमेदवारांनी त्याचे अर्ज या ठिकाणी 16/8/2024 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचेल अशा पद्धतीने काय करायचे, खाली जे काही पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर स्पीड पोस्टाने तुम्हाला पाठवायचे आहे. हे पत्ता आहे तुम्ही पाहू शकता. आणि ही जर तुम्हाला PDF घ्यायची असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर फॉर्म कसा या ठिकाणी फिलअप करायचा पहा, तुमचा जो काही ऑफलाईन फॉर्म असेल लिफाफ्यामध्ये त्याच्या हेडिंगमध्ये तुम्हाला लिहायचे स्वयंपाकी या पदासाठी अर्ज असं लिहायचं आहे. जर लिहिले नाही तर फॉर्म हा रिजेक्ट होतो. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी पुन्हा एक सांगण्यात आलेलं आहे, काय सांगण्यात आलेलं आहे, स्वयंपाक प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी, तोंडी मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने हजर राहावे लागेल आणि नियुक्ती आणि अल्पसूचीचे सर्व अधिकार हे उच्च न्यायालयाकडे स्वतः राखून ठेवलेले आहे. आणि ह्या ठिकाणी पात्रता तुम्ही पाहू शकता काय आहे, पात्रता महत्त्वाची आहे या ठिकाणी. तर पात्रता पहा मित्रांनो, उमेदवार कमीत कमी चौथी पास असावा, तसेच उमेदवाराकडे स्वयंपाकाचे पुरेसे ज्ञान असावे आणि अनुभव असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच या ठिकाणी त्याचे वय पहा, 18 वर्षापेक्षा लहान आणि 38 वर्षापेक्षा मोठा नसावा आणि मागासवर्गीयासाठी 43 वय असेल. त्यानंतर पुढे पहा या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यासाठी आहे. तसेच पात्र उमेदवाराच्या अटी तर तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता. हे संपूर्ण ॲड मी टेलिग्राम या चॅनलवर टाकणार आहे. Indian department job alert guru अशा पद्धतीचं टेलिग्रामचं चॅनल आहे, तुम्ही सर्च करू शकता किंवा चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच या ठिकाणी त्याची जे काही पेमेंट असेल, काय फॉर्मची काय असेल पहा, चलन या ठिकाणी 300 रुपये चलन असणार आहे. पुढे पहा अतिशय महत्त्वाचं काय आहे या ठिकाणी निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे ते महत्त्वाचं आहे. यामध्ये पहा 30 गुण असणार आहे प्रात्यक्षिक परीक्षेला, उत्तीर्ण 15 गुण पाहिजे आणि शारीरिक कार्यक्षमता चाचणी 10 गुण, तोंडी मुलाखत 10 गुण, निवड प्रक्रियेचे एकूण 50 गुण. अशा पद्धतीने 50 गुणांची या ठिकाणी तुमची पूर्ण परीक्षा होणार आहे. तर अशा पद्धतीची ॲड ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो.